नमस्कार, मी अमित. तुम्ही पाहत आहात Legal Anveshan. मागील भागात आपण बघितले की दीर्घकालीन भांडवली मालमत्ता विकल्यानंतर कलम चोपन्न अन्वये सूट घेण्याकरिता नवीन निवासी घरात गुंतवणुकीसाठी कोणती तारीख महत्त्वाची, करारनाम्याची की प्रत्यक्ष ताबा घेतल्याची, याबाबत Income Tax Appellate Tribunal Mumbai यांनी दिलेल्या निकालाचा सारांश. तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. तर आता आपण पाहूयात आयकर कायद्यातील तरतुदीसंबंधी अजून एक महत्त्वाचा न्यायिक निर्णय. विषय: मालमत्ता विकल्यानंतर कोणत्या तारखेपर्यंत कॅपिटल गेन खात्यात रक्कम जमा केली पाहिजे? सर्वप्रथम आयकर कायदा कलम चोपन्न आणि चोपन्न एफ यात कॅपिटल गेन अकाउंट संदर्भात काय तरतूद आहे ते आपण पाहूया. कोणतीही दीर्घकालीन भांडवली मालमत्ता विकल्यानंतर स सदर मालमत्ता विकून आलेल्या मोबदल्याची रक्कम जर इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत नवीन निवासी घर विकत घेण्यासाठी नाही वापरली, तर ती रक्कम करदात्याने कोणत्याही पब्लिक सेक्टर सेक्टर बँकेत किंवा I D B I बँकेत कॅपिटल गेन अकाउंट उघडून त्यात जमा केली केली पाहिजे. त्यातून नवीन निवासी मालमत्ता विकत घेण्यासाठी पैशाचा विनियोग केला पाहिजे. या अटीची पूर्तता केली तर करदाता कलम चोपन्न आणि चोपन्न एफ अंतर्गत सूट घेण्यास पात्र होतो. याचाच अर्थ करदात्याने इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत नवीन निवासी मालमत्तेत गुंतवणूक केल्यास त्याला कॅपिटल गेन अकाउंट डिपॉझिट स्कीमची अट लागू होत नाही. इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत म्हणजे नक्की कोणती तारीख, याबाबत Income Tax Appellate Tribunal Rajkot यांनी दिलेल्या कुसुमबेन संघवी विरुद्ध D C I T I T A number एकशे चौऱ्याण्णव राजकोट दोन हजार एकोणावीस या केसमधील निकालाचा सारांश बघूयात. तत्पूर्वी इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याची शेवटची तारीख याबाबत आयकर कायद्यातील वेगवेगळ्या तरतुदी बघूयात. कलम एकशे एकोणचाळीस एक अन्वये वैयक्तिक करदाते ज्यांना लेखापरीक्षण लागू होत नाही अशा करदात्यांसाठी ओरिजिनल इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याची शेवटची तारीख ही दरवर्षी एकतीस जुलै अशी असते.
काही परिस्थितीत सदरची मुदत आयकर विभागाकडून वाढवली जाऊ शकते. प्रस्तुत केस ही आकारणी वर्ष दोन हजार पंधरा सोळाची असल्याने तेव्हा ही मुदत दिनांक एकतीस आठ दोन हजार पंधरापर्यंत वाढवण्यात आली होती. कलम एकशे एकोणचाळीस चार अन्वये बिलेटेड इन्कम टॅक्स रिटर्न आणि कलम एकशे एकोणचाळीस पाच अन्वये रिवाइज्ड इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याची शेवटची तारीख ही दरवर्षी एकतीस डिसेंबर अशी असते. आकारणी वर्ष दोन हजार पंधरा सोळा करिता ही मुदत एकतीस तीन दोन हजार सोळा अशी होती. आता आपण थोडक्यात प्रस्तुत केसचा घटनाक्रम पाहूयात. करदात्याने त्याची निवासोत्तर मालमत्ता विकून झालेला दीर्घकालीन भांडवली नफा दाखवून original income tax return file केले. सदर original income tax return file केल्यानंतर करदात्याने नवीन निवासी घर विकत घेतले. करदात्याने त्याची मालमत्ता विकल्यानंतर एक वर्षाचे आत नवीन निवासी घर विकत घेतल्यामुळे रिवाईज रिटर्न फाईल करून कलम चोपन्न एफ अंतर्गत वजावटीचा क्लेम केला. पण करदात्याने कलम एकशे एकोणचाळीस एक यात नमूद केलेल्या ओरिजिनल इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत मालमत्ता विकून आलेली रक्कम कॅपिटल गेन अकाउंट स्कीममध्ये जमा केली नाही म्हणून आकारणी अधिकाऱ्यांनी करदात्याची कलम चोपन्न एफची वजावट अमान्य केली. त्यानंतर करदात्याने सी आय टी अपील्स यांचेकडे प्रथम अपील दाखल केले. परंतु सी आय टी अपील्स यांनी आकारणी आदेशाचे समर्थन केले. म्हणून करदात्याने Income Tax Appellate Tribunal, Rajkot Bench, Rajkot यांचेकडे दुसरे अपील दाखल केले. करदात्याने त्याच्या क्लेमच्या पुष्टीसंदर्भात काही केसेसचा संदर्भ देऊन जुनी मालमत्ता विकून आलेला मोबदला कलम एकशे एकोणचाळीस चार यात नमूद शेवटच्या तारखेपर्यंत, म्हणजेच बिलेटेड इन्कम टॅक्स रिटर्न दाखल करण्याच्या तारखेपर्यंत नवीन गृहखरेदीत गुंतवला तर करदाता कलम चोपन्न एफच्या वजावटीस पात्र होतो असा युक्तिवाद केला. करदात्याचे म्हणणे प्रस्तुत केसशी सुसंगत असल्याने तसेच करदात्याने विहित केलेल्या मुदतीत जुन्या मालमत्तेचा मोबदला नवीन घरखरेदीत गुंतवला आहे असे ग्राह्य धरून कलम चोपन्न एफनुसार करदाता वजावट घेण्यास पात्र होतो असा निर्णय ट्रायब्युनलने करदात्याचे बाजूने दिला.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.